नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. आमच्यासोबत आहे शैलेंद्र पोटभरे. खरोखरच सामाजिक अ, चळवळीत यांचा फार नाव आहे. कुठलाही विषय असो, संदर्भात असो, गायरांचा विषय असो किंवा घरकुलाचा विषय असो किंवा एखादे वेळेस बुद्धविहारचा विषय असो, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया, सविस्तर माहिती घेऊया. शैलेंद्रजी पोटभरे.
आज बुद्धगया येथे जो बौद्ध विहार आहे, हे विहार बौद्धांच्या भिकूंच्या ताब्यात शासनानं दिलं पाहिजे. गेली अनेक वर्षापासून त्या ठिकाणी भंतीजीच्या स्वरूपामध्ये मनुवाद्याचा शिरकाव झालेला आहे. आर एस एसच्या जी काही त्यांची कूटनीती आहे, ती कूटनीतीला धरून ते आर एस एसच्या प्लॅनिंगनं ते बौद्धाच्या भिक्षूमध्ये सुद्धा सामील झालेले आहेत. आणि यामुळे आज बौद्ध जो विहार आहे, हा बुद्धाचा जो धम्म आहे, हे म्हणजे एक शिरकाव झाला असल्यामुळे अत्यंत येणाऱ्या काळामध्ये बौद्ध धम्माला घातक अशा स्वरूपाचं विवेचन देऊन, स्वरूपाचे विचार देऊन बौद्ध धम्म हा कसा पद्धतीनं या ठिकाणी ब्रेक होईल हे या ठिकाणी बौद्ध भिक्षू पाहतात. म्हणून आमची मागणी आहे की बौद्ध विहार जे आहे, बौद्धगयेचं जे बौद्ध विहार आहे, महाबोधी विहार आहे, तो विहार भिक्खूच्या ताब्यात द्या, आमच्या समाजाच्या ताब्यात द्या. तिथं सरकारनं जी आर पारित करावा व बौद्ध विहार सर्व भिक्खूंच्या ताब्यात द्यावा. आणि बौद्ध समाजाची जी काय व्यापक असा जो चाललेला आंदोलन आहे, या आंदोलनाकडे देशानं लक्ष घालून हे बौद्ध विहार समाजाच्या आणि भिक्खूच्या ताब्यात द्यावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीने मी करत आहे. मग सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो, सर्व बौद्धजनांना या ठिकाणाहून मी आवाहन करतो की कमीत कमी सामाजिक असेल, राजकीय असेल, हे सर्व मतभेद विसरून बौद्ध च विहार आपल्याला कसे मिळेल, बौद्धाचे विचार आपल्याला कसे जतन करता येतील आणि बौद्धासाठी आपल्याला कसं धडपडता येईल, हे सगळे आपले मतभेद विसरून एक नव्यानं सर्वांनी एकत्रित यावा या ठिकाणी मी या ठिकाणी आव्हान करतो. व सर्व गट तट सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, धार्मिक संघटना असतील, युवक संघटना असेल, महिला संघटना असेल, हे बौद्धाच्या विहारासाठी सर्वांनी एकत्रित यावा अशी मी सर्वांना हात जोडून कळकळीची या ठिकाणी विनंती करतो.
तर आपण अ, जे कामं केलेले आहे, अ, ऊसतोडी मजुरी संदर्भात आपण काय बोलणार आहे, त्या संदर्भात काय बोलणार आहे आपण?
नव्या बीड जिल्ह्यामध्ये ज्याच्या कधी वडिलांना कोयता हातात घेतलं नाही तो या ठिकाणी ऊसतोडचा नेता झाला. कधी त्यांच्या घराने कधी ऊसतोडला नाही, या ठिकाणी पुढारी झाला. परंतु आमच्यासारखे कष्ट करणारे ऊसतोड मजूर या ठिकाणी ऊसतोड मजुराचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही राहो रात्र राबत आहोत. पण आमच्याकडं इथला जो काही लीडर असेल किंवा मीडिया असेल हे आपल्याला दाब दाबण्याचं काम करत आहे. प्रसिद्धी माध्यम आपल्याला पुढाकार घेत नाही, कारण आम्ही एका कष्टकरी वर्गात जन्माले असल्यामुळं, कष्टकरी प्रवाहात जन्माले असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही. परंतु आम्ही ऊसतोड मजुराचा अनेक वेळा पायलॉंग मोर्चा असेल, मोर्चा असेल, धरणे असतील, आंदोलन असतील, ऊसतोड ऊसतोड मजुरांना त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, त्यांना विमा मिळाला पाहिजे, ऊसतोड मजुरांना त्यांना दरमहा महिना मिळाला पाहिजे. ही आमची भूमिका गेली अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही ऊसतोड मजुराचा जो बीड जिल्हा आहे हे घेत आहेत. आणि म्हणून ऊसतोड मजूर हा इथं तिथले शाळा ऊसतोड मजुरांचे जे लेकरं आहेत त्यांना, जे मुलं आहेत त्यांना चांगलं दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना आरोग्यामध्ये सुविधा मिळाल्या पाहिजेत. हे असे अनेक प्रश्न आम्ही घेऊन सरकारशी झगडत आहोत, भांडत आहोत. आणि याचा सर्व ऊसतोड मजूर जे काय आपलं आहे ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी सार्थपणे साथ देत आहेत. ऊसतोड मजुराचा आवाज या ठिकाणी बुलंद झाला पाहिजे आणि ऊसतोडाचे मजुराचे प्रश्न मार्गी सरकारने लावा ही या ठिकाणी मी विनंती करतो.
गायरांच्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
आज जो गायरान बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी भूमिहीनांच्या ताब्यात आहे, अनुसूचित जाती जमातीच्या ताब्यात आहे, जे गायरान जमिनी त्यांना फक्त पोट भरण्यासाठी आणि त्यांची उपजीविका भागवण्यासाठी सरकारनं त्या गायरान जमिनी दिल्या पाहिजेत. आज सरकार दोन व टप्प्या भूमिकेत आहे. एक तर समाज कल्याणच्या माध्यमातून दादासाहेब गायकवाड जी योजना आहे, जेणेकरून कोरडवाहू चार एकर आणि बागायती दोन एकर, परंतु तिथल्या शिवारातला जो पट्टा आहे त्या तिथं शिवारातला कोणी विकत नाही आणि ते प्रत्येक व्यक्तीला घेता येत नाही, म्हणून ती दादासाहेब गायकवाड जी योजना आहे ती प्रत्येक माणसापर्यंत जात नाही. आमची कळकळीची विनंती आहे, ह्या दोन्ही हे जी काय योजना आहे, योजनाचं नुसतं लोकांना आशा दाखवू नका, गाजर दाखवू नका, परंतु जे जे सरकारी जमीन आहेत, जे आज लोकांच्या ताब्यात आहेत, त्या जमिनी तात्काळ त्यांच्या नावे करा, त्यांना पी टी आर द्या आणि इथला सर्व कष्टकरी सुजलाम आणि सुफलाम शेतकरी बनवावा, अनुसूचित जाती जमातीतील माणूस शेतकरी बनावा, हीच या ठिकाणी आमची भूमिका आहे.